भाद्रपद महिन्यातील तृतीयेला आपण हरतालिका तृतीया हे व्रत साजरी करत असतो. यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार हरतालिका तृतीया आलेली आहे. आता हरतालिका तृतीया हा सण हा प्रत्येक स्त्रीचा आहे. आता काही मुली मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करत असते आणि ज्या सवासणी स्त्री आहेत तर तर तो मिळालेला पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं म्हणून हे व्रत करत असते. तर काही महिला भगवान शंकरांची उपासना म्हणून हे व्रत करत असतात. तर सगळ्या व्रतामध्ये हे व्रत अतिशय श्रेष्ठ मानलं गेलं आहे. तर आता याच व्रतेच्या अनुस्वारनुसार आपण आपल्या राशीप्रमाणे आणि आपली जी जन्मतारीख आहे त्याप्रमाणे कुठल्या रंगाचं वस्त्र परिधान करावं या संदर्भाची आजची माहिती आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम जे लोक राशी भविष्य किंबहुना तुमचा जो लकी अंक आहे, तुम तुमचा जन्म अंक आहे तर तो मानत नसाल तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप करावा आणि जे मानत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ सविस्तर बघावा. तर सगळ्यात आधी तर हा सण स्त्रियांचा आहे, सवासणी किंवा विधवा किंवा कुमारिका याच्या पलीकडे हा सणाचं अवचित साधून आपण काय करत असतो बघा. आपण जेव्हा देवीची उपासना करत असतो किंवा कुठलेही व्रतवैकल्य करत असतो ना, तर एक स्पेसिफिक कलरची साडी आपण परिधान करत असतो. का करत असतो? तर देवीची जेव्हा ओटी भरत असतो तेव्हा आपण हिरव्या रंगाचे लाल रंगाची साडी का घालतो? कारण अर्थात हिरवा रंग हा शक्तीचं प्रतीक आहे आणि जेव्हा आपण त्या रंगाची साडी घालतो तर जे काही सेवा आपण करतो तर त्यातून येणारे जे सात्विक लहरी आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणात आकृष्ट होतात आणि त्या आकृष्ट होऊन आपल्याकडे येण्याचे काम करत असतात. म्हणून तुम्ही हरतालिका व्रत करणार असाल, अगदी तुम्ही घरात करणार असाल, मंदिरात जाऊन जरी तुम्ही हे व्रत करणार असाल तर तुम्हाला कुठल्या रंगाची साडी परिधान करायची आहे बघा. आधीच तुम्हाला मी सांगितलं की जे लोक हे पाळत नाहीत की मी मी माझी रास किंवा कुठले पण अंक मी पाळत नाही तर त्यांनी काय करावं? अर्थात काळ्या रंगाची साडी सोडून त्यांनी कुठल्याही रंगाची साडी परिधान करावी आणि पांढऱ्या रंगाची साडी पण करू नये. आता तुम्हाला असं वाटेल की ताई महादेवांची पूजा करताना तर आपण पांढऱ्याच रंगाची साडी परिधान करत असतो, पण आता फक्त पण ती फक्त महादेवांची सेवा आहे. तर या दिवशी आपण भगवान शंकरांसहित माता पार्वतींची सुद्धा सेवा करत असतो आणि अर्थात आपल्याला पण अखंड सौभाग्य मिळावं, मनासारखा जोडीदार मिळावा आणि भगवान शंकरांची उपासना म्हणून आपण ही सेवा करत असतो. तर अर्थात त्याच्यासाठी तुम्ही फक्त काळा रंग आणि पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नका, बाकी तुम्ही कुठल्याही रंगाची साडी घालू शकता. आणि आता त्या सगळ्यांची तयारी झाली असेल तर कोणी लाल रंग घालणार असेल तर कोणी हिरवा रंग घालणार असेल तर कोणी पिवळा रंग घालणार असेल, प्रत्येकाने आपल्या घरात जो उपलब्ध आहे. आता मग काय नवीनच साडी घालायची का? तर नाही, असं काही नाही आहे. जे आपल्या घरात आहे रे रेग्युलर तेच घालावं. पण असं म्हणतात की खरं तर की तुमच्या घरात जे आता समजा आपण जेव्हा साडी घालतो, कधी मासिक धर्म येतो तर आपल्याला मग तो मासिक धर्माच्या कालावधीमध्ये किंवा तुम्ही ही साडी घालू नका. जर तुम्ही मासिक धर्मात जर ती साडी घातली असेल तर ती घालू नका असं म्हटलं गेलं आहे. पण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. आपण ती स्वच्छ धुवून सुद्धा ती घालू शकतो. देव देव किंवा कुठले पण देव तुम्ही काय घालत आहात याच्या पलीकडे तुमची श्रद्धा आणि भक्ती खूप महत्त्वाची असते आणि याच हेतूने आपल्याला या देवांची उपासना किंवा अर्चा पूजा करायची असते. तर चला आपण बघूया आता की नेमकी कुठला आधी तर तुमची जन्मतारीख सांगते की आणि तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला कुठल्या रंगाची साडी घालायची आहे आणि त्याच्यानुसार तुमची रास सांगते. आता या दोन्हीपैकी जे तुमच्याकडे अवलंबून असेल तर ते तुम्ही करावं. आता स आता सर्वप्रथम कुठल्याही महिन्यातील एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखेला ज्यांचा जन्म झालेला आहे तर त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी गुलाबी किंवा भगव्या रंगाची साडी परिधान करायची आहे. ज्यांची जन्मतारीख दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस आहे तर त्यांनी लाल रंगाची साडी परिधान करायची आहे. ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस आहे तर त्यांनी पिवळ्या रंगाची आणि सोनेरी रंगाची साडी परिधान करायची आहे. ज्यांची जन्मतारीख चार, तेरा, बावीस आणि एकतीस आहे तर त्यांनी त्यांनी ब्राईट कलरची घालायची आहे. पाच, चौदा, तेवीस या रंगाची साडी इथे ज्यांचा जन्म झालेला आहे तर त्यांनी हिरवट रंगाची साडी परिधान करायची आहे. आणि सहा, पंधरा आणि चोवीस या तारखेला ज्यांचा जन्म झालेला आहे तर त्यांनी निळा किंवा आकाशी रंगाची साडी परिधान करायची आहे. सहा, सात, सोळा आणि पंचवीस याच्यात जन्म झालेला आहे तर त्यांनी राखाडी रंगाची साडी परिधान करायची आहे. आणि आठ, सतरा आणि सव्वीसवाल्यांनी निळ्या रंगाची साडी परिधान करायची आहे. नऊ, अठरा, सत्तावीस या तारखेला जन्म झालेला आहे लोकांनी तर आपल्याला परत लाल रंगाची साडी परिधान करायची आहे. आता हे झालं जन्मतारखेचं. आता आता मी तुम्हाला तुमची जी रास आहे त्याप्रमाणे सांगते. तर आता मी तुम्हाला तुमची जी काही तुमची रास आहे तर त्याचप्रमाणे कुठल्या रंगाची साडी परिधान करायची ते तुम्हाला सांगते. ज्यांची मेष रास आहे त्यांनी लाल रंगाची साडी परिधान करावी. वृषभ राशीच्या लोकांनी क्रीम रंगाची साडी परिधान करावी. मिथुन राशीच्या लोकांनी स्काय ब्लू रंगाची साडी परिधान करावी. कर्क राशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. सिंह राशीच्या लोकांनी गुलाबी रंगाची साडी परिधान करावी. कन्या राशीच्या लोकांनी आकाशी रंगाची साडी परिधान करावी. तुळ राशीच्या लोकांनी सुद्धा निळ्या रंगाची साडी परिधान करावी. वृश्चिक राशीच्या लोकांनी सुद्धा लाल रंगाची साडी परिधान करावी. धन राशीच्या लोकांनी सोनेरी किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. मकर मकर राशीच्या लोकांनी राखाडी कलरची साडी परिधान करावी. कुंभ राशीच्या लोकांनी निळ्या रंगाची साडी परिधान करावी आणि मीन राशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. बघा आता स्त्रीची कुठली तरी रास आहे त्या रंगाची साडी परिधान, जर त्या रंगाची साडी नाहीच आहे मग काय करायचं, जी तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ती तुम्ही करावी. पण बऱ्याच महिलांचं असं आहे की त्या या तर गोष्टी पाळतात की माझी रास आहे मग आज मी कुठल्या रंगाची साडी परिधान करावी, किंवा आपण बघा नवरात्रीमध्ये पहिला दिवस दुसरा दिवस या पद्धतीने साड्या परिधान करत असतो, तर त्याच पद्धतीने हे आहे. आता जर तुम्ही पाळत असाल तर तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही या रंगाची साडी परिधान करावी. आणि अगदी तुमच्याकडे कुठल्याही रंगाची साडी नाही आहे तर तुम्ही तुमच्या घरात जी उपलब्ध आहे ती साडी तुम्ही परिधान करू शकता आणि भगवान शंकरांची तुम्ही सेवा करू शकता, उपासना करू शकता. बऱ्याच कमेंट अशा पण आल्या की ताई मी गर्भवती आहे, मला मी महिना आहे किंवा आठवा महिना आहे तर काय करावं, तर तुम्ही घरात पूजा करू शकता. ताई मागच्या वर्षी माझा उपवास सुटलेला आहे, मग मी आता नव्याने धरू का? बघा, या व्रतेचे असे नियम आहे की जर एकदा तुमच्याकडून व्रत सुटलं गेलं तर ते तुम्ही परत धरू शकत नाही. हे किती पाळायचं, कितपत पाळायचं हे प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझं काम आहे तुम्हाला सांगणं. आता आपलं असं असतं ना की बाबा रे सगळे जग हरतालिका व्रत करत आहे आणि मीच नाही करत आहे, माझ्याकडून काही कारणाने मागच्या वर्षी पूर्ण नाही झालं आहे ते व्रत, किंबहुना माझ्याकडून म्हणतो ना की काही तर बघा खाण्यात आलं किंवा मी धरलं गेलं नाही, अशा वेळेस तुम्ही हरतालिका उपवास न करता तुम्ही फक्त सेवा करू शकता, हरकत नाही. आता आधीच्या काळी पार्वतीने खूप तपश्चर्या करून भगवान शंकरांची प्राप्ती केली होती. आजकाल भोळं जगात कोणीच नाही आहे आणि ते ते परमेश्वर आहे तर त्यांची गणना कोणाशीच होऊ शकत नाही. तर जगाच्या पाठीवर तरी जर काही कारणांमुळे जर तुमच्याकडून व्रतवैकल्य थांबलं असेल तर काळजी करू नका. नव्याने तुम्ही व्रतवैकल्य सुरू नाही करू शकत, पण तुम्ही सेवा मात्र करू शकता. तर याच पद्धतीने घरात मांडणी करावी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, किंवा भगवान शंकरांची उपासना करावी. रात्री तुम्हाला जागरण करायचं आहे आणि अगदी जर व्रत चुकून माकून काही कारणाने जर स्किप झाला आहे किंवा काहीतरी कधीतरी असं होतं ना की ताई आमच्याकडून म्हणजे दुःखित घटना झालेली आहे, मग आमच्याकडून कोणीच एवढं नाही केलं, मग मागच्या वर्षी आमच्याकडून ते राहून गेलं, मग आता मी करू शकते का? तर बघा, त्या व्रतेचे असे नियम आहे जो मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता एक वर्ष गॅप झाला, मग परत ते नव्याने सुरू करावं आणि परत संकल्प करावा जो मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता एक वर्ष नाही केलं आणि मग परत ते नव्याने सुरू करावं आणि परत संकल्प करावा, तर मला असं वाटतं की तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर ते तुम्ही करू शकता. कारण हे तुम्ही हेच करू नका आणि तेच करू नका हे मी सांगणारी इतकी मी मोठी नाही आहे. काही धर्मशास्त्रामध्ये गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्ही एकदा व्रत मोडल्यावर ते परत धरू शकत नाही, तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हे किती पाळायचं, कितपत पाळायचं हे सगळं तुमच्यावर आहे. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.